तुला कापूसकोंड्याची गोष्ट सांगू का सांग, हो सांग। आहेस कधी कधीच नाही ऐकली कधीच नाही ऐकली ऐकायचे काय करतेस कापूसकुंड्याची गोष्ट सांगू सांग ना सांगू हो हो काय म्हणतेस कापूसकोंड्याची गोष्ट सांगू सांग सांग काय म्हणतेस कापूसकुंड्याची गोष्ट सांगू चुती आहेस का गुती आहेस का ग असं काय म्हणते कापूसकुंड्याची गोष्ट सांगू डोक्यात जाऊ नको डोक्यात जाऊ नको काय म्हणतेस कापूस कोंड्याची गोष्ट सांगू तुला माहितीये आहे का बायदवे तुला माहितीये आहे का बायदवी काय कापूस कोंड्याची गोष्ट सांगू तुझ्या आव्हान मी आज एका मुली माझ्या आव्हान एका कोणत्या मुली ती पूजा होती त्याच्याबरोबर खरं सांग कोण होती कुठे बघितलं काय म्हणतेस कापूस गोष्ट सांगू हे मी खरं सिरियसली विचारते शिब्र मजाक नको गुरु कोणा बघितलं करू काय म्हणतेस कापूस खोडाची गोष्ट सांगू सांग ना कुठे होता कुठे बघितलं त्याला पटकन सांग कोणाबर होता कोणाबरोबर होता काय म्हणतेस कापूसखंडाची गोष्ट सांगून सांग नाही गेला शिब्रा